आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत पाच जून दोन हजार बावीस रोजी कुणाल थोरात नामक इसमाचे अपहरण करून त्यास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाला होता. त्यातील मुख्य आरोपी रवींद्र उर्फ दादू पोपट डोलनर याचा शोध सुरू होता. त्याचे पाच साथीदार यांना अगोदरच अटक करण्यात आली होती. मुख्य आरोपीचा शोध नाशिक गुंडाविरोधी पथक करत होते. तब्बल तीन वर्षानंतर गोपनीय माहितीवरून अहिल्यानगर येथे त्याच्या नातेवाईकांकडे येणार असल्याची माहिती मिळताच गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, प्रदीप चव्हाण यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथून कॉलेज रोड चव्हाण वस्ती येथे सापळा रचत रवींद्र उर्फ दादू पोपट डोलनार वय अडोतीस यास शिताफीने ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
गुंडाविरोधी पथकाने सुमारे अडीच वर्षापासून फरार असलेला आरोपी अ, जिल्हा अहिल्यानगर येथून ताब्यात घेतलाय. त्याच्या हकीकत अशी की पंचवटी पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस I P C कलम तीनशे सात, तीनशे चौसष्ट वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी पाच आरोपी अटक केलेले आहेत. अ, त्यामधील एक आरोपी हा मुख्य आरोपी हा फरार होता. मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केलं की सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपी हा अद्यापपर्यंत फरार असून त्याचा शोध घ्यावा. त्यानुसार आम्ही मान्य D C P crime Shri Bachhav sir व मान्य A C P crime Shri Sandeep Mitke sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सदर आरोपीची माहिती घेतली असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना अ, आरोपी नामे अ, रवींद्र पोपट अ, डोलनर हा जिल्हा अहिल्यानगर येथे अ, राहुरी तालुक्यात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही अ, तात्काळ आमच्यासह पोलीस हवालदार सूर्यवंशी, अ, पोलीस अंमलदार राजेश राठोड, गणेश भागवत, अ, प्रदीप अ, ठाकरे, अ, याप्रमाणे अशोक आगाव आणि चव्हाण अशांचे पथक बनवून तात्काळ आम्ही अ, सदर आरोपीस अ, जिल्हा अहिल्यानगर, तालुका राहुरी या ठिकाणून रात्री त्याला ताब्यात घेतलं. पुढील तपास कामी त्याला अ, पंचवटी पोलीस ठाणे येथे.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.